महामार्गावर असलेल्या खड्ड्यात स्वखर्चानं भराव करून रस्ता दुरुस्त केला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी मुक्ता आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्था धुळे लक्ष मुक्ता संपादिका डॉक्टर मोनिका शिंपी व सामाजिक कार्यकर्त्यांनी नगाव वारी येथील नाईच्या सर्व्हिस रोडला अनेक दिवसांपासून पाण्याच्या टाकीजवळ मोठे खड्डे पडले होते. त्या ठिकाणी अनेक अपघात होत होते. या प्रसंगी मुक्ता आदिवासी महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा मोनिका शिंपी यांनी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण यांच्या अधिकाऱ्यांकडे तक्रार केली व त्याआधी सदरचा रस्ता स्वखर्चानं मुरुम टाकून बुजवला व त्यानंतर या कामाचा पाठपुरावा करून आज सदरचा खड्डे मुक्त रस्ता हा काँक्रिटीकरण झालेला आहे. या कामात त्यांनी भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणचे अधिकारी आणि कर्मचारी व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे संस्थेच्या वतीनं जाहीर आभार.
हा नाही, आपण काय करू, फक्त साईड साईडला थोडंसं करून देऊ. म्हणजे ह्या पाणीचा भाग आहे, हा पाण्याचा भाग पण बघू कुठून जातोय. इथे पण पाण्याचा पण भाग बघते. बस, हा पाण्याचा भाग पण आपण बंद करायला लावू. या इथून इथून पाईपलाईन फुटली ती, इथे इथे फुटलेलं ते काहीतरी.
ज्येष्ठ नागरिकांचा योगासंघ परिवार व महिला ज्येष्ठ नागरिक योगा संपन्न. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. चंद्रपूर जिल्ह्यातील रामनगर इथं ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ महिला यांच्या सदृढ जीवनासाठी योग वर्गाचं आयोजन करण्यात आले होते. योग शिक्षिका वैजयंती गहुकर यांनी ज्येष्ठ नागरिक संघात सकाळी साडेपाच ते सात वाजे दरम्यान वृद्धावस्थेत शरीरात सूक्ष्मरित्या योग, प्राणायाम, योगिक जॉगिंग आणि गाण्यावरती सहजरित्या विविध आसनाचे प्रकार घेतले. अनेक व्याधींचं नैसर्गिकरित्या क्रियेनं समाधान केले. कोणत्या रोगावर कोणती आसनं हे केल्यावर ते जातील आणि त्यांचे फायदे काय असतात हे सगळं सविस्तर सांगण्यात आले. तसेच अष्टचक्र, अष्टांग योग, बीज मंत्र, पाच तत्व, पाच वायू या सगळ्यांवर सविस्तर माहिती देण्यात आली. सगळ्या योगा साधकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
नाही, हात फोल्ड नाही, हात straight. Anti clockwise. One two three four, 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 one two three four. Right angle. One two three, one two three, one two three, one two three, one two three. या वन. मागे मागे पुढे आता जागेवर नाही, समोर मागे पुन्हा चेंज. एक खालून घ्या सर.
पूरा शरीर.
मस्त मस्त.
हा.
पूर्ण एक्सरसाइज होते. दुसरा
अच्छा.
मागे समोर.
महाराष्ट्र प्रदेश इंटकचे धुळे जिल्हा अध्यक्ष पदी प्रमोद शिसोदे यांची फेरनियुक्ती. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. महाराष्ट्र प्रदेश इंटकचे अध्यक्ष माननीय डॉक्टर कैलासजी कदम साहेब यांच्या आदेशानुसार श्री प्रमोद शिसोदे यांची धुळे जिल्ह्याच्या इंटकच्या अध्यक्षपदी फेरनियुक्ती करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष तथा माजी पाणीदार आमदार बाबासाहेब कुणाल पाटील, धुळे लोकसभा खासदार माननीय डॉक्टर शोभाताई बच्छाव, डॉक्टर दिनेशजी बच्छाव, प्रदेश सचिव युवराज आबा करणकाळ, सचिव रमेश अण्णा श्रीखंडे, प्रदेश उपाध्यक्ष भाई नांगराळे, प्रदेश सचिव रणजित अण्णा पावरा, भैयासाहेब doctor S T Patil, doctor Darbar Singh Girase, प्रदेश सेवादल सचिव भाऊसाहेब अरुण पाटील, प्रदेश ओबीसी विभाग सचिव रविदादा चौधरी, भाऊसाहेब सुरेश देसले, भाऊसाहेब दिलीप साळुंखे, दीपकदादा देसले, समद शेख, दीपक अहिरे, दीपक साळुंखे, सचिन सोनवणे, बापूसो उत्तम देसले, मनोज भाऊ कुवर, भागवत परदेशी, सेवादलाचे दीपक पाटील, राजेंद्र खैरनार, सुधीर अप्पा जाधव, श्याम बोरसे इत्यादी मान्यवरांनी अभिनंदन केले.